यांच्यामुळे आमचं पंढरीनाथाचं अगदी पायावर डोकं पण ठेवता आलं आणि मनाला खूप छान वाटत आहे.
मंदिराची स्वच्छता कशी वाटते?
खूप छान, खूप छान.
आणि प्रसन्न वाटलं एकदम.
आभारी आहे तुमचं सगळ्यांचं.
आम्ही पण पहिल्यांदा आलो, पण एकदम खूप छान वाटलं.
आणि मेन म्हणजे दर्शन खूप छान झालं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात सगळ्यात चांगलं दर्शन पंढरीलाच होते हे आमचे म्हणजे
वा वा वा, very good, very good, very
आणि एक फार चांगली माणुसकी म्हणून जेव्हा आम्हाला वेळ झाला तेव्हा स्वतः येऊन बाहेर बोलले की माझ्यामुळे विलंब झाला, याच्याबद्दल माफी मागतो. मी यांना म्हटलं
पण यांच्यामुळे दर्शन छान झालं. एवढा वेळ मंदिरात
हो हो नाही नाही, हे स्वतः बोलले, हे फार मोठं आहे. नंतर माझ्या लक्षात आलं, हे प्रेसिडेंट आहेत, मला मराठी शब्द आठवत नव्हता, पण हे सेवाकारी हे पहिले बोलले.
नाही, मी इथला सेवेकरी आहे.
बरोबर, हे सगळ्यात मोठं.
मी तुमच्या सगळ्याचा सेवक आहे, मी तुमचा सगळ्याचा अध्यक्ष नाही आहे. पांडुरंगच तुमचा सगळ्याचा अध्यक्ष, पांडुरंग सगळ्याचा मालक.
पांडुरंगाने तुम्हाला हे एवढ्या लोकांना सोडून पांडुरंगाने तुम्हाला हे निवडलं, हे त्याची इच्छा आणि तुम्ही हे करू शकता म्हणून.
निवडलं.
आणि खरंच महाराज, खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे छान आमचे दर्शन झाले आणि तुम्ही खूप छान मुलाखतही दिली आणि एवढ्या बिझी शेड्यूलमधनं वेळ काढला आमच्यासाठी, तेच खूप झालं. खरं तर पांडुरंग पावला असं आम्ही म्हणू शकतो.
बडगुजरजी जे तुमच्या सर्व कुटुंबियांचं मी आपलेही मनापासून आभार मानतो की आपण आज पुणे क्षेत्रावरून इथं आलात, इथे येऊन छान मुलाखत घेतली आणि पांडुरंगरायाचं कौतुक केलं आणि आपले यूट्यूब चॅनलला पांडुरंगाच्या चरणी समर्पित केला. हा भाव राहिला तोच खरा.
नाही तर म्हणजे माऊलींचा आशीर्वादच मी समजते हा.
तुमच्यामुळे दर्शन झालं.
अरे नाही.
एक मिनिट.
थोडंसं रेकॉर्डिंग कर, थोडं पुढे सॉरी.
या, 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 पुढे.
तुम्ही पण आपण उठून टाका.